आजच्या देवगिरी प्रतिष्ठान संचलित शिशुवाटिका गुरुकुलम च्या ध्वजारोहण प्रसंगी उपस्थित आपल्या संस्थेचे अध्यक्ष भगवान अण्णा, आपल्या संस्थेचे सदस्य श्री दत्तू काका, सर्व पालकवर्ग, शिक्षकवृंद आणि विद्यार्थी बंधूंनो, आजच्या या ध्वजारोहण प्रसंगी मी आपल्या शिशुवाटिकेतर्फे आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आजच्या दिवशी 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि या वर्षीचा हा 77वा स्वातंत्र्य दिवस आहे. आणि आपण जर बघितलं तर कालच्या दिवशी म्हणजे 14 ऑगस्टला दुसऱ्या दिवशी भावाचं लग्न आणि आदल्या दिवशी एक भाऊ मयत पावतो, अशी ही आजची परिस्थिती आहे. आजचा आनंद विसरून चालणार नाही. ते याच्यासाठी की 14 ऑगस्ट 1947 रोजी पाकिस्तान वेगळा झाला होता, विसरता कामा नये आणि आजच्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं होतं, ती विसरून आपल्याला कदापि चालणार नाही. परंतु आपण आनंदाचा उत्सव कायम साजरा करत असतो. त्यांना आश्वस्त करू इच्छितो की आम्ही एक छोटंसं रोपटं या ठिकाणी शिशुवाटिका म्हणून आपण या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि या शिशुवाटिकेच्या माध्यमातून येत्या काळामध्ये हे रोपटं एक वटवृक्ष उभा राहील, मी ही शाश्वती आपल्या सर्व पालकांना देतो. आणि या शिशुवाटिकेमध्ये.